शरीरातील उष्णता झटपट कमी करण्याचे प्रभावी उपाय. रोज दुपारी जेवणामध्ये ताक पोटात जायला हवे, रात्रीच्या जेवणामध्ये नाही. जिऱ्याचे पाणी दिवसभरात थोडे थोडे प्यावे. दोन. दररोज रात्री काळे मनुके कोमट पाण्यात भिजत घालावे. सकाळी ते पाणी आणि मनुके खायचे. तीन. सब्जा रात्री काचेच्या भांड्यात मध्ये भिजत घालून सकाळी खडीसाखर घालून अनुशापोटी घ्यावे. दोन्ही वेळेस जेवणामध्ये भात घेतल्याने शरीराची किंवा किमान एक वेळेस तरी भात खाल्ल्याने उष्णतेचा विकार कमी व्हायला मदत होते, बऱ्याच प्रमाणात कमी होतो. फळांमध्ये कलिंगड, ताडगोळे, द्राक्षे, डाळिंब इत्यादी खावे. जेवणामध्ये पुदिन्याची चटणी घ्यावी. पाच. फणस आणि अननस ही फळे उष्णता वाढवतात. ही फळे उष्णता वाढवतात म्हणून कुठल्या तरी पदार्थात रूपांतर करून खायला अन्नात यांचं सरबत किंवा पोळी इत्यादी बनवून खावे. तहान लागली नसली तरी भरपूर पाणी प्यावे. सहा. लिंबाचे सरबत, कोकम सरबत घ्यावे. ज्यांना शक्य आहे त्या गोष्टी सकाळी नाश्त्यानंतर घेतल्या तरी त्याचा उपयोग शरीरासाठी खूप चांगल्या प्रमाणात होतो. नाकामधून रक्त येणाऱ्यांनी डोक्यावरती पाणी मारा. सात. ज्यांना खूप प्रमाणात उष्णतेचा त्रास होतो त्यांनी आंघोळ केल्याने ओले अंग पाच मिनिटे तसेच थांबावे, नंतर थंडावा प्राप्त होतो. सकाळ संध्याकाळ दोन वेळा आंघोळ करावी. गार पाण्याने केली तरी हरकत नाही. झोपताना उजव्या कुशीवर झोपावे. नाकपुडी चंद्रनाडी चालू राहून शरीरामध्ये गारवा निर्माण होतो. मसाले, आंबट, खारट.